Gadchiroli त अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं गोंडवाना विद्यापीठाच्या परीक्षा पद्धतीला विरोध केला. वाढीव शुल्क आणि विद्यापीठ प्रशासनाच्या अनियमिततेचा तीव्र निषेध व्यक्त केला. जर लवकरात लवकर समस्या सोडवल्या नाही तर तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशारा देखील यावेळी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं देण्यात आला.
गोंडवाना विद्यापीठातील अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा कोणत्याही दिवसांच्या अंतराशिवाय घेतल्या जात आहेत. त्यामुळं विद्यार्थ्यांवरील मानसिक दबाव वाढतोय. दोन्ही पेपर्समध्ये किमान 2 दिवसांचा कालावधी द्यावा अशी मागणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं केली आहे. याशिवाय परीक्षा शुल्कात वाढ, परीक्षेच्या निकालांना होणारा विलंब आणि कागदपत्रांमध्ये वारंवार होणाऱ्या चुका यावरही तीव्र आक्षेप घेण्यात आलेत. या संदर्भात परिषदेच्या शिष्टमंडळानं कुलगुरू डॉक्टर श्रीराम कावळे यांची भेट घेतली आणि निवेदन सादर केलं. यावेळी चंद्रपूर महानगर मंत्री ओमकार सायनकर, जिल्हा संघटन मंत्री सुजन चौधरी, महानगर सहमंत्री भूषण डाफ, घुग्घुस शहर मंत्री यश बक्षी आणि सहकारी अभियांत्रिकी महाविद्यालयाचे मंत्री वेदांत कलंत्री यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.